गायस, मी आता इकडे आलो दुकानात. दुकानमध्ये आता चावी खोलली नाही अजून, चावी हातात आहे. तेलवाला येतोय, तेल आलं मस्त की दुकान खोलली. त्याच्यानंतर काय केस कापला जाईन, केस कापीन ना त्यामुळे एक ब्लॉग बनवतो. हा माझ्यासोबत आहे माझा.
माझं नाव कार्तिक.
कप पुन्हा नाव बोल.
कार्तिक टेंबल काय काम तर
इगर इगर. तर काय मी अंघोळ नाही केली ते इग्नोर करा बस, अजून काय नाही. इकडे बस.
Bye bye.
Like करा, सबस्क्राईब बोल.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
तर गाईस बघू आता कधी येतो. गाईस कसा मस्त हँडसम दिसतोय बघता. आता केस कापीन तर अजून बघा कसं दिसतो. चला गाईस, फक्त thank you for watching. काटकरी इकडे बघ रे काटकरी. हा आई. तर काय अजून कोण आलं नाही तर आम्ही तब पेप्सी घेतली. ह्यानी काटकरी 2 रुपयाची खातोय, मी 1 रुपयाची खातोय. कप काटकरी. तर काय बघू कधी येतो, आला तर दाखवतो. चला गाईस, पेप्सी पिऊन झाला आम्ही. आता काय बोलतात ह्याच्या पॅन्टीमध्ये ना काय निघालं, मॅगी मसाला. तर हा काटकेरी मॅगी मसाला खातोय, मम्मी पण खातोय मॅगी मसाला खातोय आम्ही मस्त आहे की. काय नाही बघा तेल आलंय. काय हात नाही पोचू सोडा. काय बघा तेल. आता मी दुकान बंद करणार आहे.
दोस्तों ये देखो क्या कर रहे हैं साई, देखो अभी देखो, ये देखो.
झाला. करी तो घे घे घे. हे काटकरी इकडे दे.
तू बात करे.
मी काटकरीच आहे.
संध्याकाळची वेळ आहे आणि आता माऊस आमच्या खाऊ संपलेला आहे. तर त्याचा दादा गेलेला आहे, छोटा दादा. तर माऊला आपण लावूया टिक्का. हा माऊ, वा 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 वा, है ना. दादा गेलाय माऊचा खाऊ आणायला. माऊ केळी खाणार? हो हे घे. ए माऊ, इलायची केळी आहे ते घे. हे घे, देवबाप्पाचा प्रसाद आहे, घे माऊ. खाणार माऊ? खा. खाणार काय? खा, तू पेटफूडवाला आहेस ना माऊ. तर चला धूप लावलाय, कापूर लावून घेऊया. संध्याकाळची वेळ आहे, देवपूजा झाली माझी, कापूर पण लावलेला होता. पण आता त्यांचं चाललंय मेल, बाबा लिहितात मेल, मी लावते भीमसेन कापूर. आणि एका साईडला पाणी पण भरते मी. इधर रखते हे कापूर.
हे बघा, सगळी देवपूजा वगैरे झाली माझी संध्याकाळची. आणि हे हैराण केलेलं. जाऊया किचनमध्ये. ओके, इकडे पाणी भरते आणि इथे मस्त केलेलं आहे मंगळवार स्पेशल झुणका आणि भाकर. ह्याच्यावरचा पापुद्रा मी खाल्ला. नाचणीच्या भाकऱ्या बनवल्यात आणि फोडणीचा भात बनवला आहे. फोडणीचा भात दाखवते. फोडणीचा भात केलाय मी, शेंगदाणा टाकून केला आहे. बघा, शेंगदाणा टाकून फोडणीचा भात, तळलेला भात आणि नाचणीच्या भाकऱ्या. हे असं पापुद्रा मी काढून खाल्लं आहे. आणि इथे मी भेळ खात होते, भेळ. आता मी पाणी भरते. पाणी भरायला मजा येते एकदम. साई आमचा हेअरकट करून आलाय. हे कुठली हेअरस्टाईल आलं रे? टकल्या करून आलायस काय? अर्धी केस गायब करून अर्धा टकला करून आलायस. ह्यावेळी वेगळीच मारलेस. बघू इकडे दाखव. इधर दिखा तेरा मुखडा थोडा, चांद का तुकडा दिखा. तो पप्पांचा फोन घेतलाय. अरे टाकल्या, बरोबर टाकल्या टाकल्या बोलते म्हणून टाकलाच केलास काय? आणि हा काय बुचका? ये दे इकडे रबर दे, झेंडूच बांधते याचा. दादा धर फोन धर, याचा झेंडू बांधते. हे बघा, दादा माझा बोलतोय अजिबात झेंडू बिंडू दाखवू नको. तर हे बघा, केस वरती एवढे ठेवले आणि लेंथ. दुपारी गेला होता तो. आणि आज काय झालं काय माहिती, आज आम्हाला झोपच येत नाही. मिस्टर झोपले ते, त्यांचं आपलं टाईम टू टाईम आपला. ह्यांच्या नादात मी पण जागी. आता 10:45 वाजायला आले, 10:45, तरी अजून माझा झोपायचा पत्ता नाही. ह्यांचं काय चाललं आहे मित्रांबरोबर गेम फेम. हे बघा केस, एवढे केस मला असते तर काय क्या करू बाई. एक वेळ असे होते, एक दीड वर्षापूर्वी खूप मोठे होते केस आणि आता कटिंग केले, आता चांगली लेंथ वाढलेली आहे. बघूया, ह्याने तर टाकल्या गेल्या. काय करत होते? टाकले.